स्वामी समर्थ. तर बघू शकताय, पद्मजा ताईंनी सांगलीवरून बघा सुंदर अशी बघा कमळ महालक्ष्मी कमळ साडी ऑर्डर केलेली आहे. तर तुम्ही जेव्हा साड्या बुकिंग करता तेव्हा तुम्हाला साडी बुकिंग झाल्यानंतर व्हिडिओ कॉल आमची टीम करून साडी तुमची दाखवत असते आणि एक्सचेंज किंवा रिफंड पेमेंट साडीचा होणार नाही. कारण बऱ्याच ताईच्यासाठी का साड्या लॉन्च केल्या, कारण बघा बऱ्याच ताईंना माझ्या साड्या आवडतात किंवा माझ्यामुळं साडी घालण्याची एक गोडी निर्माण झाली आहे आणि मी साडी घातली की त्या ताई विचारतात कुठे घेतली ताई, आम्हाला पण हवी आहे, त्यामुळे साडी लॉन्च केली. त्यामुळे बघा एक्सचेंज होणार नाही, बघून घ्या तुम्ही आणि पैसे रिफंड पण होणार नाहीत. तर बघू शकता ताईंनी सुंदर अशी बघा कुंचन सेवेसाठी उरळी घेतलेली आहे. हे सुद्धा हळदी कुंकवासाठी ताईंनी वेगळे दोन करंडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बघू शकताय पादम करंडे हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही सिंगल पण वाणासाठी देऊ शकताय किंवा जोडी देऊ शकताय. सिंगल तुम्हाला 140 रुपये ना ओंकार? पादम हळदी कुंकू करंडे 170ला एक आहे का? 170ला सिंगल आणि जोडी 340 रुपयाला ही जोडी. आणि बघू शकता 170ला सिंगल आहे बरं का पादम हळदी कुंकू करंडा. आणि हा कितीला ओंकार जोडी ना? एक 350 रुपयाला हा एक आहे. आणि हे सिल्वर जर्मन आहे बरं का, फक्त व्हाईट कोलगेटनं स्वच्छ करायचं. तसंच बघू शकताय सुंदर असं बघा नैवेद्यासाठी देवी देवतांना हा बाऊल हा 590चा आहे. त्यासोबत बघू शकताय हा सुद्धा एक आहे नैवेद्याचा बाऊल आणि खूप सुंदर आहे. हा बऱ्याच त्यांनी घेतलेला आहे, गजांत नैवेद्य बाऊल घेतलेला आहे. तसंच बघू शकताय मी एक सेवा दाखवली बघा, सकाळीच इन्स्टावरती अपलोड व्हिडिओ केलेला आहे. रोजच्या कमाईमधले पैसे, जसे की बघा माणूस चिल्लरची किंमत करत नाही, नोटा असल्या खिशात ठेवतो आणि चिल्लर कुठेही घरात पडतात. त्यामुळे प्रत्येक चिल्लर हा चिल्लर नसून कॉईन नसून ती सुद्धा लक्ष्मी आहे, तिची सुद्धा रिस्पेक्ट केली पाहिजे. त्या पूजेसाठी बघा ताईने आमच्याकडे हा एक घेतलेला आहे, ह्याची सुद्धा विधिवत आम्ही पूजा केलेली आहे. तसंच बघा ताईने लक्ष्मी पूजेसाठी एक सिंगल केळीचं झाड सध्या ताईने घेतलंय. ताई म्हणले नंतर ताई दुसरं घेते. त्याचबरोबर बघू शकताय ताईने हे दोन बाऊल घेतलेत बरं का आपल्याकडे. एक त्यांचं दुकान आहे इलेक्ट्रिकचं, त्या दुकानात एक ठेवणार आहेत ताईने, घरामध्ये ठेवणार आहेत. त्याचबरोबर बघू शकताय ताईने 4 हळदी कुंकवाचे करंडे घेतलेले आहेत, 4 कप्प्याचा. त्यासोबत बघा फुलांची ताईनी सिल्वर जर्मनची आपल्याकडे सुंदर अशी उरळी सुद्धा घेतलेली आहे. आणि ताईंची बघा हळदी कुंकवासाठी ताईंनी हे क्वांटिटी 2 डझनचे घेतलेले आहेत. तुम्ही सिंगल पण देऊ शकता, कारण देवदूता नैवेद्य किंवा तुम्ही काही ठेवू शकता, खडीसाखर वगैरे किंवा हळदी कुंकू म्हणून तुम्ही तुम्हाला जशा प्रकारे वापर करता तशा प्रकारे तुम्ही वापर करू शकता. सगळ्या ताईंच्या ऑर्डरचेच व्हिडिओ चालू आहे आणि साड्यांचं पण डिस्पॅचिंग चालू आहे बरं का. तुम्ही सुद्धा सुंदर शीतल ताईंच्या कलेक्शनची साडी नक्की घ्या.